सांगली जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाच नंबर वन पक्ष ठरणार असून तासगावमधली जनताही भाजपच्याच पाठीशी आहे, असं संजय काका पाटील यांनी स्पष्ट केलं. सांगली जिल्ह्यातील आगामी नगरपालिका निवडणुकीत भाजपच नंबर वन ठरणार असल्याचा दावा खासदार संजय काका पाटील यांनी सांगलीमध्ये पत्रकार परिषदेत केला. जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीत भाजपला पोषक वातावरण आहे, त्यामुळे जिल्ह्यातील नगरपालिकेत भाजपचं सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील असा विश्वासही संजय काका पाटील यांनी व्यक्त केला. तासगावमध्येही गेल्या वर्षभराच्या काळात झालेले विकास कामं जनतेला माहीत आहेत, त्यामुळे तासगावची जनता भाजपच्या पाठीशी ठामपणे उभी राहील अशी खात्रीही खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केली.
या ठिकाणी नगरपंचायतीच्या आणि नगरपालिकेच्या इलेक्शन्स लागलेले आहेत. सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून इलेक्शन करण्याची भूमिका घेतली. काही ठिकाणी आघाडी केली गेलेली आहे, काही ठिकाणी चिन्हावर उभा केलेला आहे. त्या त्या प्राप्त परिस्थितीनुसार तिथं निर्णय घेतले गेलेले आहेत. पण या जिल्ह्यामध्ये <clears throat> सगळ्यात जास्त उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळते. तासगावमध्ये परिस्थिती चांगली आहे. लोकांच्या पुढं आम्ही केलेलं काम, एक वर्षामध्ये आणलेला हा निधी हा निश्चितपणानं लोकांच्या पुढं मांडण्याचा आमचं काम चालू आहे. त्याला यश चांगलं मिळेल असा विश्वास आहे.